जळगाव शहर आणि जिल्ह्यात माध्यम क्षेत्रात स्वतंत्र ओळख असलेल्या इंडिया आप तक, क्लिअर न्यूज आणि इव्हेंट क्षेत्रात नावलौकिक असलेल्या मल्टीमीडिया फीचर्स लिमिटेडतर्फे येत्या चार जूनला आम्ही निवडणूक निकालाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन येत आहोत. या कार्यक्रमाचं नाव आहे चुनावी फैसला कोण जिंकला कोण हरला. लोकसभा निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता संपूर्ण भारतासह जळगाव जिल्ह्यातील मतदारांमध्ये आहे. देशातील आणि विदेशातील सर्वच चॅनल या निवडणूक निकालाचं विश्लेषण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करतील. मात्र अशा स्थितीत जळगाव जिल्ह्यातील जळगाव आणि रावेर या दोन लोकसभा निवडणूक मतदारसंघात प्रत्येक गाव पातळीवर, तालुक्यात आणि विधानसभेच्या क्षेत्रात कशा पद्धतीनं निवडणुकीचं वातावरण राहिलं आणि त्याचा काय परिणाम लोकसभा निवडणुकीच्या निकालावर दिसून आला याचं अत्यंत बारकाव्यानं विश्लेषण करणारा हा कार्यक्रम असेल. चुनावी फैसला कोण जिंकला कोण हरला या कार्यक्रमात जळगाव जिल्ह्यातील पत्रकार, जळगाव जिल्ह्यातील मान्यवर, महाराष्ट्रातील पत्रकार, साहित्यिक, उद्योजक, व्यावसायिक, राजकारणी अशा विविध क्षेत्रातील साधारणतः एकशे तीस लोक सहभागी होणार आहेत. चुनावी फैसला कोण जिंकला कोण हरला हा कार्यक्रम सकाळी आठ वाजेपासून तर देशातील निवडणूक निकालांचे पूर्णतः विश्लेषण समोर येईपर्यंत सादर केला जाईल. साधारणपणे बारा तासाचा हा कार्यक्रम सादर करताना सगळ्याच प्रकारच्या मुद्द्यांचा उहापोह यात केला जाणार आहे. माझी जळगाव जिल्ह्यातील मतदारांना, जळगाव जिल्ह्याच्या बाहेर असलेल्या खानदेशी मतदारांना आणि महाराष्ट्रातील इतर मतदारांना विनंती आहे की हा कार्यक्रम आपण आवर्जून बघावा आणि त्यांच्या काही सूचना असतील तर त्या निश्चित आम्हाला पाठवाव्यात. त्याचा वापर आम्ही पुढील कार्यक्रमाच्या प्रसारणात निश्चितपणे करू.